नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O E P F O एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहेत हे पाच महत्त्वाचे नियम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P F O येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदलणारे हे पाच महत्त्वाचे नियम कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहेत पाच महत्त्वाचे नियम, त्वरित करा ही कामे. बघा, अपडेट काय आहे E P F O new rules दोन हजार पंचवीस. कर्मचारी भविष्य निधी संघटना, ज्याला आपण E P F O म्हणतो, या ई पी एफ ओने आपल्या सदस्यांसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या अनेक महत्त्वाच्या बदलाची घोषणा केली आहे. हे नियम ई पी एफ ओच्या करोडो सदस्यांवर परिणाम देखील करतील आणि पी एफ काढणे तसेच इतर सेवांसाठी प्रक्रिया ही अधिक सोपी करतील. ई पी एफ ओ आपल्या I T प्रणालीचे अद्ययावतीकरण करण्याची योजना देखील या ठिकाणी आखत आहे, ज्यामुळे सदस्यांना अधिक चांगल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध होतील. बघा, या नव्या नियमांचा उद्देश हे ई पी एफ ओच्या सेवांना अधिक युजर फ्रेंडली बनवणे हा आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की पी एफ धारकांना त्यांच्या पैशांपर्यंत सहज पोहोच मिळावी आणि ते कोणत्याही अडचणीशिवाय त्याचा फंड वापरू शकतील. पाहूया एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ई पी एफ ओमध्ये काय बदल होणार आहेत आणि तुम्ही त्यासाठी कोणती पावले उचलायला हवीत. बघा, ई पी एफ ओचे नवे नियम दोन हजार पंचवीस. ई पी एफ ओने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या पाच प्रमुख बदलांची घोषणा केली आहे. या नियमाचा उद्देश पी एफ धारकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. खाली या नव्या नियमांची माहिती देखील दिली आहे. बघा, नियम आणि विवरण. ए टी एममधून पी एफ काढणे. सदस्य ए टी एमच्या माध्यमातून थेट पी एफ रक्कम काढू शकतील. बघा, ऑनलाईन क्लेम प्रोसेसिंग. क्लेम प्रक्रिया ही पूर्णतः ऑनलाईन असेल. यू ए एन आधारित लेखांकन. युनिव्हर्सल अकाउंट नंबरवर आधारित सर्व सेवा उपलब्ध.
ई नॉमिनेशन सुविधा. बघा, नॉमिनेशन हे ऑनलाईन अपडेट करण्याची सोय. डिजिटल जीवन प्रमाणपत्र, पेन्शनधारकांना डिजिटल लाईफ सर्टिफिकेट जमा करणे हे बंधनकारक आहे. Mobile app upgrade, E P F ओच्या मोबाईल ॲपमध्ये नवीन सुविधा या ठिकाणी समाविष्ट केले जातील. त्यानंतर ऑटो सेटलमेंट, क्लेमचे ऑटोमॅटिक सेटलमेंट होईल. एकूणच बघा, अशा पद्धतीने ए टी एममधून पी एफ काढण्याची सुविधा. ई पी एफ ओने जाहीर केले आहे की येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सदस्य ए टी एमच्या माध्यमातून पी एफ खात्यातून पैसे काढू शकतील. यासाठी ई पी एफ ओ एक विशेष म्हणजे पी एफ विड्रॉल कार्ड जारी करेल, जो ए टी एम कार्डप्रमाणे या ठिकाणी काम करेल. बघा, अपडेट काय सांगतोय. एकूणच पी एफ विड्रॉल कार्ड हा ए टी एम कार्डप्रमाणे वापरता येईल. कोणत्याही ए टी एममधून पैसे काढणे शक्य होईल आणि एका वेळी एकूण पी एफ बॅलन्सच्या पन्नास टक्क्यांपर्यंत या ठिकाणी आपल्याला रक्कम काढता येईल. चोवीस गुणिले सात पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध असेल. ही सुविधा सदस्यत्वांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल, कारण त्यांना त्वरित आणि सहजपणे पी एफमधून पैसे काढता येतील. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक गरजा सहज पूर्ण होतील. दुसरं आहे ऑनलाईन क्ले क्लेम प्रक्रिया. ई पी एफ ओने क्लेम प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व प्रकारचे पी एफ क्लेम ऑनलाईन सादर करता येतील आणि त्यांचे निपटारा ऑनलाईन होईल. त्यानंतर महत्त्वाचे मुद्दे बघा. सर्व प्रकारचे क्लेम ऑनलाईन सादर करता येतील. क्लेमचे निपटारा पूर्णतः ऑनलाईन होईल. प्रक्रिया वेळ कमी होईल. सदस्यांना जलद पैसे मिळतील. त्यानंतर आहे यू ए एन आधारित लेखांकन. ई पी एफ ओने युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू ए एन या आधारित लेखांकन प्रणाली सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे पी एफ खाते व्यवस्थापन हे अधिक सोपे होईल आणि सदस्यांना सर्व सेवा यू ए एनच्या माध्यमातून मिळतील. महत्त्वाची माहिती काय आहे बघा. सर्व पी एफ खाती यू ए एनशी लिंक केली जातील. यू ए यू ए एनच्या माध्यमातून सर्व सेवा या ठिकाणी उपलब्ध होतील. एक यू ए एन अनेक नोकऱ्यांचे पी एफ खाते देखील लिंक करू शकेल. नोकरी बदलताना पी एफ म्हणजे ट्रान्सफर प्रक्रिया या ठिकाणी सोपी होईल. बघा, ई नॉमिनेशन सुविधा. ई पी एफ ओने ई नॉमिनेशन सुविधा सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे सदस्यांना पी एफ खात्यात नॉमिनी ऑनलाईन जोडता किंवा अपडेट करता येईल. याची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत बघा. ई नॉमिनेशन सुविधेचे नॉमिनी हे ऑनलाईन जोडता येतील. विद्यमान नॉमिनीची माहिती अपडेट करता येईल. अनेक नॉमिनी या ठिकाणी जोडता येतील. नॉमिनीचा वाटा देखील या ठिकाणी निश्चित करता येईल. पाचवं आहे डिजिटल जीवन प्रमाणपत्र. ई पी एफ ओने पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट जमा करणे हे या ठिकाणी बंधनकारक केले आहे. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जीवन प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात सादर करावे लागेल. घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी हे सादर करता येणार आहे. बायोमेट्रिक किंवा आधारद्वारे पडताळणी या ठिकाणी होणार आहे. पेन्शन वितरणात विलंब होणार नाही. या ई पी एफ ओच्या नव्या नियमांचे फायदे: सहज पैसे काढणे, ए टी एमच्या सुविधेमुळे सदस्यांना त्यांच्या पी एफ रकमेपर्यंत सहज पोहोच मिळेल. बघा, वेळेची बचत, ऑनलाईन क्लेम प्रक्रियेमुळे पैसे लवकर मिळतील. सुविधाजनक सेवा, यू ए एन प्रणालीमुळे सर्व सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होतील. सोपे नॉमिनी अपडेट, ई नॉमिनेशन सुविधेमुळे नॉमिनी बदलणे या ठिकाणी सोपे होईल. पेन्शनधारकांना दिलासा. बघा, डिजिटल जीवन प्रमाणपत्रामुळे ई पी एफ ओ कार्यालयाला जाण्याची देखील गरज नाही. सदस्यांना करावयाच्या गोष्टी: यू ए एनला आधारशी लिंक करा, मोबाईल नंबर अपडेट ठेवा, बँक खाते पी एफ खात्याशी जोडा, के वाय सी माहिती अपडेट करा आणि ई पी एफ ओच्या मोबाईल ॲपचे अद्ययावत संस्करण डाउनलोड करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. E P F O एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहेत हे पाच महत्त्वाचे नियम. त्वरित करा ही कामे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.